आणि समालोचन करताना पाचशेच पारितोषिक आहे आपलं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद पंधरा सुटला या मैदानातला पंधरा पलतोय आणि पंधरा मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या ती या ठिकाणी सुंदर अशी लढत पहिला मिळतोय लढत नाही सुंदर अशी गाडी अलीकडे पळते ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्रावरती आधीराज जे गाजवलंय असा भिंजोरचा बादशा मथूर पळतोय आणि त्याच्या बरोबर हिंद केसरीचा मानकरी शिरसवडीकरांची रायफॉल आणि न... वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकवला होता दानाजी शिंदे तात्या आपण या ठिकाणी आपल्याला वाटेगावकर बोलावत आहेत हॅलो आमचे मार्गदर्शन द्या गाड्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वाल्या गाड्या उपस्थित आहेत त्यांचं कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत येऊ द्या सोळा ते वीस चे पहिले गाडी मला गाड्या आता सोळा ते वीस वाले गाड्या हात येऊ द्या आणि आत्ताचा निकाल येऊ